यावेळी झालं. विकसित भारताचा मार्ग सागरी अर्थव्यवस्थेतून जात असून सागरी सुरक्षेला आणि स्वदेशी तंत्रज्ञानाला प्राधान्य देण्याची गरज असल्याचं नौदलाचे प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांनी सांगितलं. ते आज पुण्यात सावित्रीबाई फुले विद्यापीठाच्या बी सी जोशी स्मृती व्याख्यानमालेत बोलत होते. भारताची तब्बल साठ टक्के निर्यात ही सागरी मार्गाने होत असून भारत सागरी व्यापार आणि सागरी सीमा सुरक्षेवर भर देत असल्याचं त्रिपाठी यांनी सांगितलं. आत्मनिर्भर कार्यक्रमामुळे जहाज बांधणी क्षेत्रात मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती होत असून दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारत जहाज पुनर्बांधणी क्षेत्रात आघाडीवर राहणार असल्याचा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे सागरी युद्धाचं स्वरूप बदलत असून आत्मनिर्भरतेवर आधारित तंत्रज्ञान विकस तंत्रज्ञान विकास नौदलाचं प्रमुख ध्येय असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी महाराष्ट्राची दूरदृष्टी अधोरेखित करत त्यांनी पुणे विद्यापीठात मेरीटाईम चेअर ऑफ एक्सलन्सच्या स्थापनेला संमती जाहीर केली. राज्यभरातल्या आठवड्याभरातल्या ठळक.